झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
त्याची काय नेमकी चर्चा झाली?
रावेर लोकसभा क्षेत्रातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना साहेबांची भेट घ्यायची होती. भेट घेण्यासाठी आम्ही सगळी लोक इथे आलेलो होतो. एक आढावा आणि उमेदवार कोण असावा ह्या संदर्भामध्ये चर्चा होती आणि निश्चित पॉझिटिव्हरित्या आमची आजच्या दिवशी चर्चा झालेली आहे.
आघाडीवर तुमचं पण नाव आहे त्यामध्ये, तर या अनुषंगाने काही चर्चा किंवा तुम्हाला काही साहेबांनी सिग्नल असे काय दिले? कारण की कमी दिवस राहिलेले आहेत आता अजूनही.
उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवतं. मी आधी सांगितलेलं आहे की मी गेल्या साडेचार वर्ष झाली विधानसभेसाठी तयारी करते, पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल ह्याचा निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमच्या उमेदवारी देखील जाहीर करतील.
तुमची तयारी तयारी आहे तुमची
तुम्हाला राज्यातच काम करायचं,
लोकसभा लढवायची तयारी आहे का? कारण की तुम्ही म्हणताय की
राज्यात जायचं का दिल्लीत जायचं?
राज्यात राहायचं मी आधीच सांगितलं. मी विधानसभेची गेले साडेचार वर्ष झाले तयारी करते आहे. आज रोजी पण माझी विधानसभेचीच तयारी चालली आहे. मी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी अडीच वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हती, आताही नाही आहे. पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं.
तुमच्या कुटुंबातील एक सदस्य आहेत रक्षा खडसे, त्या विजयी होतील किंवा काय काय
पक्ष वेगळा
कोण विजयी होईल आणि कोण हारेल हे शेवटी आम्ही ठरवण्यापेक्षा मतदार राजे ठरवत असतात. हा मतदारांना कोणत्या विचारधारेवरती मतदान करायचं हे मतदार ठरवणार आहेत. आणि मला असं वाटतं आता सगळ्यांना ह्या निर्णयाची उत्सुकता आहेच आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे मतदारच ठरवतील.
म्हणजे ते त्या महाविकास आघाडीत असं वाटतं.
बारामती
तरी जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय बदलतो किंवा तुमच्याकडे भेटीसाठी
हे मी भविष्य
भेटीसाठी म्हणजे
आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पवार साहेबांची भेट घ्यायला आलो.
नाही, पण भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का? म्हणजे आल्यात का किंवा येतील असं वाटतं तुम्हाला? भेट हा
प्रचाराच्या दरम्यान ते तुमच्याकडे येतील का? एक मतदारांची भेट घेण्यासाठी एक असं येतील असं?
त्याचं उत्तर त्या देऊ शकतील. त्या येतील की नाही हे मी कसं सांगणार?
नाही, जाहीर तुमची भेट महायुतीच्या बैठका होत आहेत.
बारामतीमध्ये
अजित पवार असतील, एकनाथ शिंदे, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना सारखं सातत्याने दिल्लीमध्ये जावं लागतंय. महायुतीमध्ये चालणार नाही जागावाटपासाठी सुद्धा दिल्लीत जावं लागतं किंवा चर्चा करायला दिल्लीत जावं लागतं.
जे चित्र दिसत आहे आज महाराष्ट्राला ते तसंच आहे की त्यांच्या.